मराठा आरक्षणासाठी जरांगेंचं सहाव्यांदा उपोषण सुरू आहे. manojjarange यांच्या उपोषणाचा आजचा हा दुसरा दिवस आहे. अंतरवाली सराटीमध्ये manojjarange यांचं उपोषण सुरू झालेलं आहे. सगळे सोयरेच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याची मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका ही manojjarange पाटील यांनी घेतलेली आहे. पुन्हा एकदा manojjarange पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. अंतरवाली सराटीमधनं ही दृश्य आपण बघतोय आणि याच विषयी आपण अधिक बोलूयात. प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, मराठा आरक्षणासाठी सहाव्यांदा जरांगे पाटलांचं उपोषण.
होय गुरु, आपण आजचा दुसरा दिवस आहे आणि manojjarange पाटील यांचा हा 13 महिन्यामधला सहावा उपोषण आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं ही प्रमुख त्यांची मागणी आहे. सगळे सोयऱ्यांचा जो कायदा आहे त्याची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी आता ते उपोषणाला बसलेले आहे. दुसरा दिवस त्यांची प्रकृती ढासळते. आता थोड्या वेळापूर्वीच या ठिकाणी वैद्यकीय पथक येऊन गेलेलं आहे. त्यांनी या ठिकाणी तपासणी केल्यानंतर असं आढळलेलं आहे की त्यांची जी शुगर आहे ती झपाट्याने कमी होत आहे, त्याचबरोबर बीपी सामान्यपेक्षा कमी आहे आणि त्यांचा युरिन देखील कमी आहे.
बर,
त्यामुळे सध्या तरी त्यांनी तातडीने अन्नग्रहण केलं पाहिजे ना औषधोपचार घेतलं पाहिजे, अन्यथा त्यांच्या अवयवावर विपरीत परिणाम होऊ शकतो असा इशारा या ठिकाणी डॉक्टरांनी दिलेला आहे. त्यामुळे आपण पाहू शकतो की त्यांची प्रकृती आता झपाट्याने खालावत चालली आहे. गुरु.
धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर manojjarange पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. आज दुसरा दिवस आहे. जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्याचं कळत आहे. डॉक्टरांकडनं आज त्यांची तपासणी करण्यात आली.